वाघेश्वर चऱ्होली बैलगाडा शर्यतीसाठी विविध जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज साजरी झाली. येथील मशिदीसमोर मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी झाली. त्याचबरोबर मुस्लिम समाजानं वेगळीच फटाक्यांची आतिषबाजी करत शिवरायांच्या मिरवणुकीचं स्वागत केलं आणि फुलांची उधळण केली. शिवरायांच्या महाराष्ट्राची ही खरी ताकद भगवेदारीनं दाखवली, ती म्हणजे हिंदू मुस्लिम जात भेद आम्ही मानत नाही, हे आमचे सर्व मित्र आहेत, आम्ही एकोप्याने राहतो आणि राहणार या विचारानं चऱ्होलीकर ग्रामस्थ नांदत आहेत. आणि भगवेधारी यांनी घोषणा द्यायच्या आधीच मुस्लिम समाजाच्या युवकांनी जय शिवाजी जय भवानी नावाचा जल्लोष केला. इतकंच नाही तर रमजान ईदच्या पवित्र रात्रीची नमाज उरकती घेत शिवरायांच्या पालखीवर मिरवणुकीवर पुष्पवृष्टी केली. याबाबतचे भगवे रक्षक असणाऱ्या शिवभक्तांना विचारलं असता त्यांनी तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय असं सांगत आमच्याकडे जातभेद असले प्रकार होत नाही, हे मुस्लिम नाहीत, माझे मित्र आहेत आणि जीवाभावाचे आहेत, आम्ही एका ताटात जेवतो अशी प्रतिक्रिया शिवशंभू भक्तांनी दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र कलुषित करणाऱ्या इतर ठिकाणच्या वातावरणाला चांगली चपराक बसली आहे. हिंदू भगवेधारी टोपी घालून आणि मुस्लिम गोल समाजाची टोपी घालून एकत्र मिरवणुकीमध्ये गळाभेट करताना दिसले. ही परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे, त्यात कुठलाही खंड पडला नाही असे चऱ्होली ग्रामस्थ सांगतात. ग्रामस्थांनी शिवरायांचा खरा विचार जपला आणि छत्रपती शिवरायांनी जो मावळा घडवला त्याचे जिवंत दर्शन चऱ्होली गावामध्ये दिसून आलंय. छत्रपती शिवराय जातीभेद मानत नव्हते आणि त्यांचे पाईक चऱ्होली ग्रामस्थ मावळे आहेत हे छाती ठोकून सांगतात आणि तसे विचार जगतात. हे अनोखं दर्शन महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील चऱ्होली गावात दिसून येतंय.
जयंती उत्सव आहे, या ठिकाणी एकोपा पाहायला मिळाला. आपण काय सांगाल, पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी होत असताना मुस्लिम समाजाने फुलाचा वर्षाव केला, याच्यामध्ये समाजाला एक वेगळं मेसेज आपल्या माध्यमातून जातोय, काय सांगाल आपण?
खऱ्या अर्थाने जर पाहायचं झालं तर आमचं चऱ्होली गाव आणि बारावाड्या ह्या एकोप्याने राहणारे. जरी आमचा मुस्लिम समाज असला तरी असं आम्ही कधीच त्यांना भेदभाव केला नाही की मुस्लिम समाज म्हणून, कारण की माझे सगळे जोडीदाराचे मी प्रत्येक इथे जाऊन जीवन आलेलो आहे. त्यामुळे असा विषयच नाही आहे की मुस्लिम समाज आम्ही त्यांना मानतच नाही आहे. सर्व जाती धर्माचे सर्व समाजातली लोक या शिवजयंतीत उत्साहात साजरी झालेली आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने यांनी ज्याप्रमाणे इथं स्वागत केलं पालखीचं किंवा शिवाजी महाराजांवर ज्या पुष्पवृष्टी केली ती खरंच वाखाणण्याजोगी आणि ते दरवर्षी असंच करतात. आणि ज्यावेळेस आमच्या गावची पण यात्रा असती त्यावेळेस बी ह्याच पद्धतीने ते वाघेश्वर महाराजांची पालखी आल्यानंतर ते वर्षाव करून आपल्या एकोप्याचे संदेश देतात.
गावामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम ऐक्य पाहायला मिळतं आणि आपण ते जपत चाललेले आहात, त्याबाबत आपण काय म्हणाल?
हिंदू मुस्लिम आम्ही एवढंच म्हणू इच्छितो की हा हिंदू मुस्लिमचा नसून आमच्या एकतेचा हा सण असतो आणि जेवढे बी सण होतात या चऱ्होली गावामध्ये, वाघेश्वर महाराजांची पालखी असो किंवा शिवाजी महाराजांची ही यात्रा असो, याच्यामध्ये सर्व समाज आम्ही एकत्रपणे साजरे करत असतो.
हा कोणत्याही जातीचा नव्हता, ही भावना जणू मनात उरात बाळगून शिवाजी महाराजांचे हे मावळे आपल्याला या ठिकाणी दिसतात. चऱ्होली हे गाव महाराष्ट्रातील एक एकोप्याचा मोठा संदेश या माध्यमातून देत आहे असं आपल्याला पाहायला दिसतंय. मस्जिदच्या समोर आल्यानंतर हिंदू मुस्लिम भगवी टोपी एकीकडे आणि गोल टोपी एकीकडे असं कुठलंही वातावरण नसताना गळ्यात गळे घालून जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजीचं नातं या ठिकाणी जोपासलेलं दिसतंय. मी आज 24 ताससाठी आरिफ शेख, Pune.
News reporter Arif Shaikh, Aaj 24 Taas, Charholi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.